Good morning. कसे आहेत तुम्ही सर्व? आज आहे डे 3 आणि मी उठल्यावर सकाळी घेतलं गरम पाण्यात लिंबू टाकून पिऊन घेतलं आहे. त्यानंतर आता आपण चालू करणार आहे आपला workout. तर मी थोडे स्ट्रेचिंगचे व्हिडिओ ॲड केलेले आहेत. व्हिडिओ वर्कआउटचा टाकत असताना माहीत नाही काय प्रॉब्लेम झाला, व्हिडिओ आलेत पण ते पॉज व्हिडिओमध्येच आलेत सर्व. त्याच्यामुळे नेक्स्ट टाईम परत मी माझा वर्कआउट व्हिडिओ करेन आणि तो अपलोड करेन. आता सध्या माझ्याकडे जो स्ट्रेचिंगचा व्हिडिओ होता तोच टाकला आहे मी. वर्कआउट स्टार्ट करायच्या आधी नेहमी वॉर्मअप करायचा, त्याच्यामुळे बॉडी आपली फ्लेक्झिबल होते. आणि स्टार्टिंगचे 5 मिनटं आपले पूर्ण वॉर्मअप म्हणा किंवा वर्कआउटचे पहिले 5 मिनटं स्ट्रेचिंग म्हणा किंवा वॉर्मअप म्हणा करणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे आपली बॉडी पण फ्लेक्झिबल होते. अशा प्रकारे आपण सुरुवातीला छान वॉर्मअप करून घेऊयात. एक्सरसाइज करताना एक लक्षात ठेवायचं, समोरचा व्यक्ती त्याच्या कॅपॅसिटीनुसार करतोय आणि आपली कॅपॅसिटी किती हे आपण लक्षात घेऊनच आपण वर्कआउट करायचं आहे. आता मी तर स्क्वॉट मारते, मी स्क्वॉटचे 20-20चे 3 सेट मारते आणि जम्पिंग जॅकचे 100 असा माझा सेट असतो. तर मला 20 होत आहेत म्हणून मी 20 करते, तर तुम्हाला 20 नाही होत आहे तर तुम्हाला 10 स्क्वॉटमध्येच तुम्हाला इनफ होत आहे, तर तेवढेच करा. ओढून ताणून कुठलीच एक्सरसाइज करायची नाही, आपल्याला झेपतंय तेवढीच एक्सरसाइज करायची आहे. आपली आपल्याला कॅपॅसिटी आधी ओळखून घ्यायची, त्यानंतर आपण एक्सरसाइज करायची आणि आपली हळूहळू स्ट्रेंथ वाढत जाते. तुम्ही पण शेवटी त्या लेवलला बरोबर येणार आहे. त्यानंतर मी लंचमध्ये वांग्याची भाजी, भरपूर सॅलेड आणि ताकसोबत घेतलेला. आणि त्यानंतर मी पाहिलाच होता तर रविवारी मी भाजीपाला आणला होता, तो मी तसाच ठेवला होता आणि आधी मग तो आम्हाला आवरून घ्यायचा होता सुरुवातीला. भाजीपाला स्वच्छ धुवून मी खाली असा वॉटर कॉटनचा कपडा म्हणा किंवा टावेल असा टाकून भाजीपाला असा छान असा सुकायला ठेवते आणि थोडंसं म्हणजे लवकर म्हणजे फ्रीजमध्ये ठेवायला असा कोरडा भाजीपाला नंतर होऊन जातो, म्हणजे असं आपल्याला गडबड नाही होत. आणि भरपूर असा पालेभाज्या आणला होता, त्या पण सर्व निवडून घ्यायच्या होत्या. ते पण निवडायला घेतलं. तोपर्यंत रुद्राक्षी पण उठली आणि ती पण मला मदत करायला लागली छान मस्तपैकी. मी पालेभाज्या अशा ना डब्यामध्ये स्टोअर करते, एका डब्यामध्ये असा पेपर वगैरे टाकून, म्हणजे त्यामुळे कसं भाजीपाला असं सुकत पण नाही, असं पाणी पाणी आणि खराब नाही होत लवकर, छान असं 7 दिवस टिकतो. आणि मी काही असे Meeshoवरून ना ऑर्गनायझर मागवले होते भाजीपाला स्टोअर करायला. खरंच खूप छान आहे. याच्यामध्ये भाजीपाला एवढा छान राहतो आहे ना, टमाटर अक्षरशः खूप छान राहते, असे भाजीपाला सर्व टवटवीत राहतो आहे, लवकर खराब होत नाही आहे. तुम्हाला जर हे जे स्टोरेज बॉक्स जर पाहिजे असतील ना, मी याची लिंक बायोमध्ये देते, तुम्ही पण नक्की हे करा. जास्त असे काही महाग नाही आहेत, 230 का 40 रुपयाला मी घेतलेले हे. आणि त्यानंतर हे पहा रुद्राक्षीचा कारभार. मी तिला रागवत होते, तिला अजून तरी ती करतच होती.
कोणी सांडवलं ते?
तिला काय मजा वाटत होती तिला सांडवायचं.
कोणी सांडवलं ते?
लेकरांचं असंच असतं, काहीतरी नासोडा करायचाच असतो.
हा?
त्याआधी तिला खाऊ घालून मी परत तिला झोपवलं आणि मी ही मिस मॅच वेब सिरीज पाहत मी माझं परत माझं सगळ्या जे माझ्या भाज्या तोडायच्या होत्या त्या सर्व तोडून घेतल्या आणि छान असं स्टोअर करून ठेवलं आहे. तर हे सर्व एक एक करून मी फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहे. आणि आपल्याला कसं सकाळची गडबड असते आणि फ्रीज व्यवस्थित असं ऑर्गनाईज असेल ना, आणि हे ट्रान्सफर डबे असल्यामुळे प्रत्येक भाजी आपल्याला दिसणार आहे, कोणती कधी करायची आपल्याला असं म्हणजे चलबिचल नाही होणार सकाळी सकाळी अशी एकदम गडबड गडबड असते ना आपल्या ऑफिसला वगैरे जायची ही, त्यामुळे एकदम असं आपलं काम व्यवस्थित होणार आहे सकाळच्या गडबडीमध्ये पण. आणि आता मी डिनरमध्ये सोया केलेला, 1 टेबलस्पून ऑइल घेतले, त्याच्यामध्ये सर्व व्हेजीस मिक्स करून घेतले. छान त्याला हाय फ्लेमवर 1 ते 1.5 मिनटं छान असा टॉस करायचा आहे. त्यामध्ये रेड चिली फ्लेक्स, ऑरेगॅनो आणि मी सध्या पिंक सॉल्ट वापरत आहे, ते टाकून छान असं सोते करून घेतले. त्यानंतर मी साईडलाच सोया गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवला होता, छान त्याला पिळून ते टाकून घेतले. छान असं आता आपण याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला असा हाय प्रोटीन असा आपला सोया चंक्स तयार आहेत. आणि डिनरमध्ये सॅलड आणि हा सोया होता. आणि त्यानंतर सर्व किचन माझं आवरून झालं. असा होता माझा आजचा दिवस. बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.